यानंतर आपली राष्ट्रीय कार्यकारिणीची निवडणूक 2018 झाली. कारण आता आपण बघितलं फॉर्मॅटमध्ये की तुमची पुढची निवडणूक कधी होती, ती 23 जानेवारी 2018, म्हणजे 5 वर्ष त्यावेळेला संपतात. आपली पुढची निवडणूक राष्ट्रीय कार्यकारिणी 2018ला झाली. त्या निवडणुकीत जे आपण घटना दुरुस्ती केली, त्या घटना दुरुस्तीचे जे ठराव होते, पक्षघटनेच्या कलम 8 मधील रचनात्मक संघटनात्मक रचना नियुक्ती शेड्यूल्ड बी मध्ये उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, कार्यालय प्रमुख तसेच शहरासाठी उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, कार्यालय प्रमुख ही पदे नमूद करणे आवश्यक आहे. सदर तिन्ही पदे पक्ष संघटनेत सुरुवातीपासून कार्यान्वित असून Shivsena पक्षाच्या संघटनात्मक संरचनेत महत्त्वाची आहेत. असा हा ठराव आपण त्याच्यामध्ये पक्षघटना दुरुस्ती क्रमांक 1, पक्षघटना दुरुस्ती क्रमांक 2, हा पक्षघटना दुरुस्ती क्रमांक 3 असे 3 महत्त्वाचे ठराव या आपण त्यावेळेला केले होते. त्याचा व्हिडिओ मी आपल्याला दाखवतो.
आदरणीय Shivsena पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे, शिवसेनेचे सर्व आदरणीय नेते, उपनेते, उपस्थित प्रतिनिधी सभेस उपस्थित असलेले सर्व प्रतिनिधी सभेचे सदस्य, विशेष निमंत्रित शिवसैनिक बंधू भगिनींनो, Shivsena पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली Shivsena राष्ट्रीय कार्यकारिणी म्हणजे Shivsena नेते यांची बैठक सोमवार दिनांक 4 डिसेंबर 2017 रोजी मातोश्री कलानगर, वांद्रे पूर्व, मुंबई येथे संपन्न झाली. बैठकीमध्ये खालील विषयांवर चर्चा होऊन सर्वानुमते निर्णय घेण्यात आले व 3 संघटनात्मक ठराव पारित करण्यात आले. सदर राष्ट्रीय कार्यकारिणी बैठकीचे इतिवृत्त पुढीलप्रमाणे. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार पक्षांतर्गत निवडणुका मंगळवार दिनांक 23 जानेवारी 2018 माननीय Shivsena प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनी NSCI Vallabhbhai Patel क्रीडा संकुल, वरळी, मुंबई येथे घेण्याचे सर्वानुमते ठरले. Shivsena पक्षांतर्गत निवडणुका पार पाडण्यासाठी मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट बाळकृष्ण जोशी यांच्या नावावर राष्ट्रीय कार्यकारिणीतील Shivsena नेत्यांचे एकमत होऊन ॲडव्होकेट बाळकृष्ण जोशी यांचे नाव मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून निश्चित झाले. प्रस्ताव. Shivsena राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये युवा सेना प्रमुख श्री आदित्यजी ठाकरे यांचा समावेश व्हावा असा प्रस्ताव Shivsena नेते माननीय श्री रामदास कदम यांनी मांडला व त्यास Shivsena नेते माननीय श्री गजानन कीर्तिकर यांनी अनुमोदन दिले. सदर प्रस्ताव राष्ट्रीय कार्यकारिणीने एकमताने मंजूर केला.
यानंतर संघटनात्मक ठराव क्रमांक 1, क्रमांक 2 आणि क्रमांक 3 ज्यांचं वाचन संघटनात्मक ठराव हे पक्ष घटनेतील दुरुस्तींचे ठराव असतील. या क्रमाप्रमाणे या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या कार्यक्रमाच्या क्रमाप्रमाणे ते येथे त्यांचं वाचन होईल, त्यांना अनुमोदन मिळेल आणि प्रतिनिधी सभेकडून त्याला मंजुरी मिळेल. या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत Shivsena पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांनी Shivsena पक्षाचे प्रवक्ते सुद्धा घोषित केले. त्यांचंही वाचन Shivsena पक्षप्रमुख आपल्या भाषणामध्ये त्याचा उल्लेख करतील आणि त्याचं वाचनही होईल. ॲडव्होकेट लीलाधर डाके यांनी राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीस उपस्थित असलेल्या सर्व Shivsena नेत्यांचे आभार मानले व बैठक संपल्याचे जाहीर केले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये निवडणूक घेतली गेली आणि त्याची प्रक्रिया बाळकृष्ण जोशी यांनी केली. त्याचा व्हिडिओ मी आपल्यासमोर दाखवतो.
आणि आता शिवसेनेचे राष्ट्रीय कार्यकारिणीला सुरुवात होते आहे. मुख्य निवडणूक अधिकारी ॲडव्होकेट बाळकृष्ण जोशी यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावे आणि ही प्रक्रिया सुरू करावी. आपण स्वागत करूया ॲडव्होकेट बाळकृष्ण जोशी यांचं.
निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे प्रत्येक राष्ट्रीय पक्षाला दर 5 वर्षांनी निवडणूक घेणे बंधनकारक आहे. त्याप्रमाणे Shivsena पक्षाने माझी निवडणूक अधिकारी म्हणून नेमणूक केली. त्यानंतर मी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आणि 15 डिसेंबर रोजी हा निवडणुकीचा कार्यक्रम आम्ही जाहीर केला. त्यानुसार 5 ते 10 जानेवारी हे नामांकन पत्र देण्यासाठी अर्ज मागवण्यात आले होते. त्याप्रमाणे या निवडणुकीमध्ये मी Shivsena पक्षप्रमुख 1 जागा, Shivsena नेते 13 जागा आणि Shivsena उपनेते 21 जागा यासाठी निवडणूक जाहीर केली. माझ्याकडे जे अर्ज प्राप्त झालेले आहेत त्याचे मी इथे जाहीर करतो की Shivsena पक्षप्रमुख म्हणून एकच पद आहे आणि त्या पदासाठी एकच अर्ज आलेले आहेत आणि त्यानुसार माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे हे Shivsena पक्षप्रमुख म्हणून निवडून आलेले आहेत असे मी जाहीर करतो.
म्हणजे 2013 ते 2018 आणि 2018 ते 2022 हा कालावधीची ही निवडणूक प्रक्रिया आहे.
Shivsena नेते असे 13 राष्ट्रीय कार्यकारिणीवर संख्या आहे. या संख्येच्या मी निवडणूक जाहीर केली, त्यापैकी मला 9 अर्ज प्राप्त झाले आणि ते 9 जण निवडून आले असे मी जाहीर करतो. त्यांची नावे पुढील प्रमाणे आहेत. श्री आदित्य Uddhav Thackreay, श्री मनोहर गजानन जोशी, श्री सुधीर गजानन जोशी, श्री लीलाधर बाळाजी डाके, श्री सुभाष राजाराम देसाई, श्री दिवाकर नारायण रावते, श्री रामदास गंगाराम कदम, श्री संजय राजाराम राऊत आणि श्री गजानन चंद्रकांत कीर्तिकर हे 9 जण Shivsena नेते या पदासाठी निवडून आलेत असे मी जाहीर करतो. त्यानंतर शिवसेनेच्या उपनेत्यासाठी 21 जागा आहेत. त्या 21 जागेसाठी मी निवडणूक जाहीर केली होती.
या सर्व प्रस्तावाची पोच ही निवडणूक आयोगाला आणि पूर्णपणे जो ठराव होते त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांची नेते म्हणून पक्षप्रमुख पदी देखील ही निवड ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनीच केलेली होती. हे देखील या प्रस्तावामध्ये होतं. हे नाव त्यावेळेला त्या प्रतिनिधी सभेत जाहीर झालं होतं. आता ह्या सगळ्या प्रस्तावाचे सगळे कागदपत्र आपण निवडणूक आयोगाला दिलेले आहेत. या कार्यकारिणीचे प्रतिनिधी सभेचे सर्व कागदपत्र दिले आहेत, त्याची पोच आपल्याकडे आहे. पोच दाखवा, व्हिडिओ.
सर्वप्रथम Shivsena नेते, या Shivsena नेते शिवसेनेची राष्ट्रीय कार्यकारिणी ही 13 सदस्यांची आहे. Shivsena पक्षप्रमुख यामध्ये कुठलेही बदल, कुठलेही अपॉइंटमेंट किंवा नियुक्ती हे करत असतात, हा त्यांचा निर्णय आहे आणि तो सगळ्यांना शिवसेनेमध्ये सर्वमान्य आहे. आज ज्या नेत्यांची नावं किंवा ज्यांची निवड Shivsena पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी केली आहे, त्यामध्ये Shivsena नेते म्हणून श्री एकनाथजी शिंदे यांना नेते म्हणून निवडण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे शिवसेनेचे नेते म्हणून Shivsena उपनेते चंद्रकांतजी खैरे यांचीही निवड Shivsena नेतेपदी झालेली आहे. शिवसेनेचे नेते म्हणून केंद्रीय मंत्री श्री अनंत गीते यांचीही निवड Shivsena नेते म्हणून Shivsena पक्षप्रमुखांनी केली आहे. आणि शिवसेनेचे उपनेते खासदार आनंदराव अडसूळ यांचीही Shivsena नेतेपदी निवड करण्यात आली आहे. Shivsena पक्षप्रमुखांनी या चार नेत्यांची नावं जाहीर केलेली आहेत. मी विनंती करीन त्यांनी थोड्या वेळाने मी बाकीचं हे करतो त्याप्रमाणे नंतर यावं. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा.
या चौघांनाही शुभेच्छा आणि पक्षप्रमुखांकडून त्यांचं स्वागत.
हे बघा,
या सर्व सन्माननीय नेते.
आणि हे बघा, या कार्यकारिणीचे सगळे कागदपत्र आपण पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवतो. इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया 4 एप्रिल 2018 या दिवशी आपण त्यांच्याकडे दिलेले आहेत. त्याच्यावरती त्यांची सही आहे आणि ही सगळी कागदपत्र ह्या सगळ्या पुराव्यांसकट आपण निवडणूक आयोगाला दिलेली आहे. मला असं वाटतं त्यानंतर 2018 ते 22 या काळामध्ये देखील, कालावधीमध्ये देखील निवडणूक आयोगाने आपल्याशी पत्रव्यवहार केलेला आहे आणि हा सगळा पत्रव्यवहार हा उद्धवजींना केलेला आहे. उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, प्रेसिडेंट Shivsena, हे सगळी कागदपत्र ही निवडणूक आयोगाने आपल्याला दिलेली आहेत. निवडणूक आयोगाने आपल्याला मान्य केलेलं आहे की शिवसेनेचे अध्यक्ष हे उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच आहेत. हे सगळं मान्य करण्याचं मूळ कारण आपण ज्या दोन घटना त्यांच्याकडे दिलेल्या होत्या त्या दोन घटनेच्या आधारावरती ही सगळी कागदपत्र आपल्याला त्यांनी दिलेली आहेत. आणि असं असताना देखील निवडणूक आयोगाने आमच्याकडे 1999च्या नंतर कुठलीही कागदपत्र तुमची आलेली नाही, आमच्याकडे घटना आलेली नाही आणि त्यामुळे निवडणुकीचा निर्णय हा आम्ही फक्त विधिमंडळ पक्ष कोण आहे हे बघून देतो अशा प्रकारचा निर्णय देतोय. मला असं वाटतं की सुप्रीम कोर्टात आता आपण हे सगळं घेऊन जातोय आणि मला पूर्ण खात्री आहे ही सगळी कागदपत्र बघितल्यानंतर शिवसेनेला नाव, चिन्ह, पक्ष आणि या अपात्र आमदारांची हकालपट्टी होणार म्हणजे होणार, हा विश्वास हे या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी आपल्याला देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.